गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. साहेब, कागलमध्ये मुश्रीफ साहेब आहेत. कागलमध्ये मताधिक्य कुणाला मिळेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, तुम्ही खूप चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न ताई विचारला मला. तुम्ही कागलमध्ये मताधिक्य मिळणार ते छत्रपती शाहूराजेंच्या हाताला मिळणार ही मला खात्री आहे. कुठली महिला, कुठली आई मतदान ह्या भाजपला किंवा त्या संजय मंडलिकला करतील का करतील ताई? मी ऐकलं, मी त्या गैबी चौकामधला आवाज त्या बहिणीचा, त्या माझ्या भाभींचा, माझ्या मुश्रीफ साहेबांच्या पत्नीचा आवाज महिला कुठला विसरतील का हो? त्या रडल्या होत्या. ईडी तरी त्यांना एक नाही, दोन नाही, तीन वेळा ते ईडीवाल्यांनी त्रास दिला होता. किरीट सोमय्यासारखे कोल्हापुरात येत होते. ठीक आहे, मुश्रीफ साहेबांची काय तर अडचण ते तिकडे गेले, पण ते डोळ्यातले अश्रू हा भाऊ कुठलाही विसरणार नाही. महिला कागलमधल्या कुठल्याही विसरणार नाहीत, कारण ती मायमाऊलीला खूप त्रास दिला आणि म्हणून ती म्हणत होती की काही करा, आम्हाला गोळ्या घाला, परंतु तुम्ही आमचा त्रास थांबवा. वेळ निघून गेली ताई, परंतु कोल्हापूरकर त्या डोळ्यातले अश्रू विसरणार नाहीत. आणि म्हणून मला खात्री आहे की तर तुम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक गटाचा वापर करून घेता प्राध्यापक संजय मंडलिकनी, कधी मुश्रीफ गट, कधी घाडगे गट, कधी संजय घाडगे. आज तुम्ही बंटी पाटील साहेबांना फसवलं, आमच्या उद्धव साहेबांना तुम्ही फसवलं, ह्या कोल्हापूरकरांना फसवलं. आता तुम्ही मुश्रीफ साहेबांना फसवणार आहात का समरजित घाटगे साहेबांना फसवणार आहात, हा प्रश्न सगळीकडे आहे. आणि महत्त्वाचं मग काय म्हणलं, त्या भाभीच्या, त्या बहिणीच्या, त्या माऊलीच्या डोळ्यातले अश्रू महिला विसरणार नाही त्या सात तारखेला, म्हणून आम्हाला मताधिक्य कागलमध्ये जास्त मिळणार आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, शाहू छत्रपती आमचे, युवांचा हो योद्धा शाहू छत्रपती आमचे.